मागील दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्पीच आणि लँग्वेज डेव्हलपमेंटल डिले ह्याचे रेड फ्लॅग साईन्स काय आहेत आणि त्याची कारणं काय आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं मूल लवकर बोलण्यासाठी आपण घरी काय प्रयत्न करू शकतो. ज्यांची मुलं 1 वर्षाखालची आहेत अशा पॅरेंट्सनी जेव्हा मूल आपलं बालिश आवाजामध्ये बोलतं आहे तेव्हा त्याच्याच भाषेमध्ये, म्हणजे त्याच्याच बालिश भाषेमध्ये त्याच्याशी प्रत्युत्तर देत त्याचं अनुकरण करत बोलण्याचा प्रयत्न करावा. सभोवतालच्या आवाजांची ओळख होण्यासाठी तुम्ही त्याचे आवाजही मिमिक करून दाखवायला हवी, म्हणजे चिमणीचा आवाज किंवा गाडीचा आवाज. जेव्हा बाळ 1 ते 2 वर्षाचं असतं तेव्हा बाळाच्या चेहऱ्याकडे बघत त्याचे एक्सप्रेशन कॉपी करत त्याला नवीन शब्द शिकवण्याचा प्रयत्न करावा. आंघोळ घालताना, जेवताना किंवा कपडे घालताना तुम्ही बाळाशी संवाद साधत नवीन शब्द शिकवण्याचा प्रयत्न करावा. ह्या मुलांना हात धरून टाटा, बाय बाय, नमस्ते किंवा अनुकरण करून दाखवत त्यांना ह्या नवीन शब्दांची ओळख करून द्यायला हवी. एखादं बाळाने जर एखादा शब्द बोलला बाबा, तर त्याला एक्सपांड करायला हवं, म्हणजे बाबा ऑफिसला गेले. डॉगी म्हटलं तर डॉगी भोभो करतो, म्हणजे शब्दाला एक्सपांड करून वाक्य बनवायला त्याला एन्करेज करायला हवं. जेव्हा मूल 2 ते 4 वर्षाचं असतं अशा मुलांनी जेव्हा बालिश शब्द वापरून बोलण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याला करेक्ट करत, म्हणजे नॉर्मल स्पीचमध्ये सिम्पल आणि क्लिअर वाक्य बनवून त्याला रिपीट करून करेक्ट करून बोलून दाखवायला हवं. पुस्तकांचं आणि राईम्सची पुन्हा मदत घेत आपण त्यांना नवीन शब्दकोश शिकवू शकतो. For example head, shoulder, knees, toes अशासारख्या राईम्स वापरत गाण्याद्वारेही तुम्ही त्यांच्या शब्दसंच वाढवू शकता. वोकॅब्युलरी बिल्ड करून वापरण्यासाठी एन्करेज करू शकता. जेव्हा मूल 4 ते 6 वर्षाचं होतं तेव्हा तुम्हाला त्याच्या केलेल्या प्रयत्नांसाठी एक्नॉलेज करत त्याला एन्करेज करायला हवं, त्याला अटेन्शन द्यायला हवं. किंवा जेव्हा तुम्हाला काही नवीन शिकवायचं असेल तेव्हा आपल्या बाळाचं आपल्याकडे अटेन्शन केल्यानंतरच त्याला इन्स्ट्रक्शन देऊन शिकवायला हवं. या मुलांना प्रिपोजिशन यायला हवं, म्हणून तुम्ही बोलताना वर खाली, डावा उजवा हे सगळं त्याला शिकवायला हवं. जेव्हा रोजची तुम्ही कामं करता तेव्हा मुलांना पण त्यामध्ये इन्व्हॉल्व करत त्यांच्याशी सतत संवाद साधला तर त्यांना बोलायला लवकर मदत होते. ह्या मुलांना पुस्तकांचीही मदत तुम्ही घेऊन बोलायला शिकवू शकता. 2 कमांड्स तरी निदान त्यांना फॉलो करता यायला हवी. पाण्याचा ग्लास घे आणि टेबलावर ठेव, अशी 2 कमांड असणारी तुम्ही वाक्य मुलांना बोलून शिकवू शकता. अशाच इम्पॉर्टंट आणि छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्याशी शेअर करत राहील. मी Dr.Ketaki, developmental paediatric.